नमस्कार, मी Pradip Bahir, motivational trainer, the art of public speaker. मित्रांनो, आज आपण आशावादी कसं बनावं याविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. ध्येय ठरवणं माणसाच्या आयुष्यात खूप सोपं असतं. प्रत्येकजण आयुष्यामध्ये ध्येय ठरवतो, पण ही ध्येय ठरवत असताना आपण ज्यावेळेस एखाद्या ध्येयाच्या पाठीमागं पळतो त्यावेळेस ध्येय पुढं चालतं आणि आपण त्याच्या पाठीमागं असतो. परंतु ज्यावेळेस आपण सातत्याने प्रयत्न करू त्यावेळेस नक्कीच ते ध्येय साध्य होतं. कारण का आपण म्हणतो, एखादी गोष्ट आपण सातत्याने जर केली तर ती आपल्याला 100% मिळते. त्याच पद्धतीने ध्येयाचं असतं. आपल्याला माहीत आहे, एक छोटीशी मुंगी असते आणि ती मुंगी एक छोटासा कण घेऊन ज्यावेळेस जात असते तिला खाण्यासाठी, त्यावेळेस तिच्या तोंडातून अनेक वेळेस तो कण पडतो, परंतु ती पुन्हा घेते आणि पुन्हा घेऊन जाण्याचा प्रयत्न करते. तुम्हाला माहिती आहे का, ज्यावेळेस आपण लहान होतो त्यावेळेस अनेक जण सायकल शिकले आणि सायकल शिकत असताना आपण कधी मोजलं का सायकलून आपण पडलो किंवा आपल्याला जमलं नाही किंवा आपण प्रयत्न केला नाही, असं नाही की आपण वारंवार प्रयत्न करायचो, वारंवार प्रयत्न करून आपल्याला ती सायकल शिकता आली. माणसाच्या आयुष्यात सुद्धा तसंच आहे. जर आपण ध्येय जर बाळगलं नाही तर आपण काम करणार नाही किंवा प्रयत्न करणार नाही. जर तुम्हाला प्रयत्न करायचा असेल किंवा यशस्वी व्हायचं असेल तर नक्कीच एक आपण आशावादी बनून ध्येय ठरवणं गरजेचं आहे. तुम्हाला माहित आहे, ज्यावेळेस एडिसनने बल्बाचा शोध लावला त्यावेळेस हजारो वेळेस त्यांना चुका झाल्या, परंतु त्यांनी चुका झाल्या किंवा अपयशी ठरले पण ते थांबले नाहीत. त्यांनी प्रयत्न केला. जोपर्यंत त्यांनी प्रयत्न केला नसता तर ते यशस्वी झाले असते का? नसते यशस्वी झाले. जर त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांना जर यश मिळालं नसतं तर त्यांनी अनेक वेळेस प्रयत्न केला असता. जोपर्यंत यश मिळत नाही तोपर्यंत त्यांनी तो प्रयत्न केला असता. कारण का आपल्याला माहिती आहे, आज आपण जी लाईट पाहतो ती फक्त एडिसनमुळे पाहतो. जर आपल्यालाही असंच काही आयुष्यामध्ये मिळवायचं असेल तर तुम्ही तुमच्या आयुष्यामध्ये प्रयत्न करा आणि एक आशावादी बाळा आणि नक्कीच तुम्ही यशस्वी होऊ शकता.